हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभास किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय चटणी आणि त्याला आज काय मी <laughs> सगळं आधी तयारी करून घेतलेली साधी सिंपल चटणी, साधी सोपी तोंडाला चव वाढवणारी अशी भाजी ते चटणी. तेल गरम झाले, याच्यात कांदा टाकून घेतला. आज मी काय चिराचिरीचं काम ठेवलेलं नाही, पटकन होणारी अशी सुरुवात करते. कांदा चांगला परतून घेऊ आपण. कांदा परतून घेतला का नंतर त्याच्यात हिंग, धना ते जिरा पावडर, आता याच्यात लसूण, थोडं आलं, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण घेणार आहे हिरवी मिरची वाटलेली टाकून. साधी भाजी चटणी, भाजीसारखीच चटणी करायची नाही. आपण चटणी करतो फक्त शेंगदाण्याची, कांद्याची, त्याऐवजी याच्यात सगळं मिक्स टाकून चटणी बनवते, भाजीसारखी चटणी बनवायची. घाईच्या वेळेस जर आपल्याला खूप घाई असेल तर अशा वेळेस आधी सगळं कापून ठेवायचं. मी कापून ठेवले असं आणि पटकन करायची चटणी. आता याच्यात मी शिमला मिरची घालून घेते, याच्यात टोमॅटो घालून घेते मी. वेगळी चटणी, थोडीशी हळद घालून घेते आणि आता याच्यात चांगलं परतून घेते. तर आपण याच्यातमध्ये मीठ घालून घेऊ. मीठ प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे, खारट चांगले नाही लागत चटणी, त्यामुळे बेतानेच मीठ घालायचं. आता थोडीशी कोथिंबीर आणि आता हे सर्व जाडसर शेंगदाणे घेतलेले ते मिक्स करायचे, ह्याच्यात सगळं मिक्स करायचं. आता ही चांगली आता परतून घेतलेली आहे आपण. कशी वाटली भाजी? भाजीची चटणी म्हणलं तरी चालेल, मिक्स सगळं मिक्स करून केलेली चटणी, भाजी टाईप. हॅलो, आपली चटणी तयार आहे. आता मी ताट करताना दाखवते.
चटणी तयार झालेली आहे. आता ताटात मी वाढून घेतली. त्याच्याबरोबर चटणी. रात्रीची वेळ आहे, भूक नाही म्हणून फक्त चटणी आणि भाकरी. ही पहा केवढी मोठी भाकरी आणि चटणी खायची. कशी वाटली चटणी कमेंटमध्ये सांगा. बाय. आधी तयारी करून ठेवायची, भूक नसेल तर पटकन दोन मिनटात स्वयंपाक करायचा आणि जेवून घ्यायचं. Bye, thank you. Like sir sir like share subscribe करा. Bye, thank you.